उच्च न्यायालयाच्या आदेशानंतर गेले तीन ते सहा वर्ष रखडलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची प्रक्रिया सुरू झाली आहे. मात्र दोन हजार सतराप्रमाणे प्रभाग रचना करण्यात येणार आहे. वाढतं नागरीकरण आणि त्यामुळे वाढलेल्या लोकसंख्येचा विचार करता अशा पद्धतीची प्रभाग रचना अन्यायकारक ठरणार आहे. त्यामुळे वाढत्या लोकसंख्येच्या प्रमाणात प्रभागांची संख्या वाढवावी, तसंच महानगरपालिकेत अनुसूचित जातीच्या प्रभागांची संख्या पाचने वाढवावी, अशी मागणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया एकतावादीचे अध्यक्ष नाना इंदिसे यांनी पत्रकार परिषदेत दिली. याबाबत आपण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजितदादा पवार, सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांची भेट घेतली असून त्यांनी देखील अनुकूलता दर्शवली आहे.
दहा जूनला महाराष्ट्र राज्याच्या ज्या महानगरपालिका आहेत याची घोषणा त्यांनी दहा जूनला केली. सदर महानगरपालिकेची प्रभाग रचना ही दोन हजार सतराप्रमाणे राहील असे त्यांचं म्हणणं आहे. माझं त्याला एकच म्हणणं आहे की बुवा त्या प्रभागप्रमाणे आज दुपटीनं लोकसंख्या वाढलेली आहे, म्हणून इंडस्ट्रियल झोनचं I resident zone झालेले आहेत. आता जिथं चार माळ्याच्या बिल्डिंगा होतात तिथं वीस वीस तीस तीस पन्नास पन्नास माळ्याच्या बिल्डिंगा चालू आहेत. डोंबिवलीसारख्या शहरामध्ये दोनशे दोनशे एकरामध्ये गावं वसत आहेत. कल्याण महानगरपालिकेत सव्वीस गावं हे वसले जॉईन झालेले आहेत. भिवंडी महानगरपालिकेची पॉप्युलेशन या कल्याण जंक्शनपर्यंत आले, कल्याणच्या चौफुलीपर्यंत आलेले आहे. म्हणजे दुपटीनं लोकसंख्या झालेली आहे. आणि सतराप्रमाणे जर ती प्रभाग रचना करणार ती लोकांच्या दृष्टिकोनाने अडचणीची आहे, जनतेच्या दृष्टिकोनातून, लोकप्रतिनिधीच्या दृष्टिकोनातूनही अडचणीची आहे. आणि लोकसंख्या एवढी वाढली आहे, नागरिकरण एवढं झालेलं आहे, म्हणून आमचं म्हणणं आहे प्रभागही वाढवा आणि अनुसूचित जातीचे उमेदवारही वाढवा.